या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
घंटागाडी कामगारांच्या आंदोलनास महाराष्ट्र कामगार सेनेचा सक्रिय पाठिंबा. विष्णू कारमपुरी महाराज. सोलापूर शहरातील घंटागाडी कामगारांना किमान वेतन, PF व ESI आणि इतर मागण्यासाठी काम बंद आंदोलन सुरू करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ उपोषण व धरणे आंदोलन करीत आहोत. या आंदोलनास महाराष्ट्र कामगार सेनेचा सक्रिय पाठिंबा असल्याचे महाराष्ट्र कामगार सेनेचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी यावेळी सांगितले. सोलापूर शहरातील कचरा संकलनाचे काम करणाऱ्या घंटागाडी कामगारांना किमान वेतन, PF, ESI व इतर 5 मागण्यांसाठी पार्क चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आंदोलन करीत आहेत. या आंदोलन ठिकाणी जाऊन विष्णू कारमपुरी महाराजांनी भेट देऊन पाठिंबा जाहीर केला. सदर प्रसंगी आंदोलकांसमोर बोलताना विष्णू कारमपुरी महाराज म्हणाले, किमान वेतन, PF, ESI व आपण मागितलेल्या इतर मागण्या या आपल्या हक्काच्या आहेत. यापासून आपल्याला कोणीही वंचित ठेवू शकत नाही. फक्त आपण एकजुटीने लढा व वेळ पडल्यास संपूर्ण महाराष्ट्र कामगार सेना व मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समिती आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, असे ते यावेळी म्हणाले. सदर प्रसंगी विष्णू कारमपुरी महाराज यांच्यासोबत कामगार सेनेचे विठ्ठल कुराडकर, रेखा अडकी, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, पप्पू शेख, रमेश चिलवेरी यांच्यासह घंटागाडी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय सोलापूर. घंटागाडी स्वच्छता कामगारांचा जो आंदोलन सुरू आहे या बाबतीमध्ये भ्रष्टाचार विमुक्ती संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री भाऊसाहेब कांबळे यांनी मला निमंत्रण सांगितलं की आज इथं आंदोलन आहे, तुम्ही या. त्याप्रमाणे ठिकाणी आलो, पण चित्र वेगळा दिसला की त्या ठिकाणी त्या कामगार इथं गेल्यानंतर 5 लोक गेले, पण 4 लोकांना त्यांनी आत घेतले पवार साहेबांनी. का हो असं 4 लोक घेतले, दुसरा पाचवा व्यक्ती नालायक दिसला का, वाईट दिसला का? नाही, आम्ही कामगारासमोर बोलणार. आणि तिथं काय चर्चा झाली आणि सांगितले की ठेकेदारला घेऊन 5 तिथं 3 वाजता बसा. मी त्यांना सूचना केला, ठेकेदारला घेऊन बसू नका. तुमच्या जे मागण्या आहेत किमान वेतनाचे, PFचे जे मागण्या योग्य आणि एकदम चांगले म्हणजे ते बस कायदेशीर आहेत, त्यामुळे ते मागण्या मान्य होईपर्यंत तुमच्यातले 5 लोक प्रतिनिधी निवडा आणि ते मागण्या मान्य करून घ्या. अन्यथा महाराष्ट्र कामगार सेना आणि मी सोलापूर माझी सोलापूर संघटना त्यांच्या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा, सक्रिय पाठिंबा राहील असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.